काका तुम्ही टाकले जात बघा इथे समोर. काका जाऊ की तुम्ही. या साईडला या, या साईडला या. बघा इथे समोर.
महामंडळ.
हे वाहक म्हणून वाई आगारामध्ये कार्यरत राहिले. त्यांना दोन मुली उच्च शिक्षण घेत आहेत. त्यांचे मूळ गाव चांदवडी, तालुका वाई, किसनवीर कारखान्याच्या शेजारचे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये सलग 28 वर्ष त्यांनी राप महामंडळाची सेवा केलेली आहे आणि आज वाहक या पदावरून ते सेवानिवृत्त आहे. परंतु वाहतूक नियंत्रण
बघा इथे समोर.
वाई आगाराचे सर्वांचे आवडते आणि लाडके असले तरी खूप चांगले आणि उत्कृष्ट काम करत आहे.
इथे बघा, इथे या कॅमेऱ्यात.
कुठल्याही कर्मचाऱ्यांना काही अडचण निर्माण होऊन देत नाही. तृप्ती जाधव आणि अजय पिसाळ. महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार सेनेचे विभागीय प्रतिनिधी श्री अजय अशोक पिसाळ आणि तृप्ती जाधव यांच्या वतीने आजच्या या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. त्यांना दोन मुली, या मुली उच्च शिक्षण घेत आहेत. त्यांचे मूळ गाव चांदवडी, तालुका वाई. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची 28 वर्ष सलग सेवा त्यांनी केली आणि आज वाई आगारातून ते सेवानिवृत्त होत आहेत. श्री लोखंडे साहेब यांचा सत्कार करा. सन्मान सत्कार होतोय हार घालून. सर्वांचच राष्ट्रीय कामगार सेना वाई आगार यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. निष्ठ असे सभासद.
हात लावा, हात लावा, इकडे बघा.